नमस्कार, मी Dipak Dhakane. स्वागत आहे तुमचं hashtag vaiyaktik या यूट्यूब चॅनलवरती. hashtag vaiyaktik या चॅनलच्या माध्यमातून आपण आतापर्यंत खूप साऱ्या वेगवेगळ्या क्षेत्रातील लोकांच्या मुलाखती घेतल्या, त्यांच्याशी वेगवेगळ्या पद्धतीने गप्पा मारल्या. आज देखील विषय तसाच आहे. आज आपल्याबरोबरती आयुष कांबळे. हे नाव कसं चर्चेत आलं किंवा हा विषय का घेतोय आपण, यामागचं कारणही तसंच आहे. मध्यंतरी गेल्या काही दिवसापूर्वी आपले देशाचे पंतप्रधान असणारे नरेंद्रजी मोदी यांची सभा होती. त्या ठिकाणी यांनी खूप साऱ्या वेगवेगळ्या पद्धतीचे बॅनरबाजी लोकांनी केली, पण त्याच पद्धतीने काही वेगवेगळ्या पद्धतीचे बॅनर्स पाहायला मिळाले. ते बॅनर्स कशा पद्धतीने लावले तेव्हा किंवा का लावले, याच्या मागची काय कारण आहेत किंवा ही आयडिया का आली आहे किंवा हे विषय का घेतले, ही संपूर्ण चर्चा आज गप्पांच्या माध्यमातून आपण hashtag vaiyaktik या चॅनलवरती घेतोय. चला तर मग सर, तुमचं hashtag vaiyaktik या चॅनलवरती मी मनापासून स्वागत करतो. तर तसं आपण आजचा जर विषय पाहिला तर एक थोडासा वेगळ्या पद्धतीने आहे. तुम्ही जे काही कामगिरी केली आहे म्हणता येईल किंवा तुम्ही काहीतरी काही विषय वेगळा मांडला. काही दिवसापूर्वी पंतप्रधानांची सभा झाली, त्या ठिकाणी काही खूप सारे शुभेच्छाचे बॅनर लागले, सहर्ष स्वागताचे बॅनर लागले. तुमच्याकडनं काही बॅनर्स होते, नावानिशी होते, नंबरनिशी होते, पण ते वेगळ्या कंटेंट होता त्याच्यावरती किंवा वेगळ्या पद्धतीचे होते. ते लावण्यामागचं काय कारण होतं आणि त्याचा इफेक्ट कशा पद्धतीनं पडलाय हा एक विषय आहे. तर याबद्दल काय सांगा?
मी जे बॅनर लावले ते मोदी साहेबांसाठी म्हणजे शुभेच्छासाठी नाही लावले, तर त्यांना प्रश्न विचारणारे ते बॅनर होते. आणि त्यामध्ये प्रश्न होते की बाबा आमच्या रोजगारांचं काय आलं, आमच्या शिवस्मारकाचं काय आलं, आमच्या शेतकऱ्यांवर जे अन्याय होतोय, जे बेरोजगारी प्रमाण वाढले त्याचं काय, मुद्द्याबद्दल मुद्द्याचं बोला, त्यासाठी लावलेले ते बॅनर. आणि इफेक्ट येणाऱ्या काळात तो दिसेना तुम्हाला किती पडला तो इफेक्ट.
ते बॅनर बरेचसे होते, मीडियावरती जर पाहिलं तर दोन चार झळकले, पण दहा बारा पर्यंतचे बॅनर होते. बॅनरचा कंटेंट काय होता?
प्रत्येक बॅनरवर प्रत्येक वेगळा मुद्दा होता. टोटल बॅनर दहा बॅनर होते, दहा बॅनरवर दहा वेगळे मुद्दे होते. एक मुद्दा शिवस्मारकाचा होता, एक मुद्दा राज्यपालांनी, त्यांच्या प्रवक्त्यांनी, त्यांच्या मत मंत्र्यांनी शिवाजी महाराजांचा, महात्मा फुलेंचा, बाबासाहेबांचा जो अपमान केला त्याबद्दल परत का चर्चा काय नाही झाली, त्यांची माफी त्यांनी नाही मागितली त्यासाठी होता. एक मुद्दा निर्यात बंदीचा होता, एक मुद्दा उद्योगांचा होता, मुंबईचे महत्त्व कमी करता त्याचा होता, विचारधारेचा होता. असे टोटल दहा मुद्दे आपण मांडलेले त्या बॅनरवर.
जर पाहिलं तर म्हणजे याचा इफेक्ट किंवा आपण ही अशी बॅनरबाजी केली पाहिजे याच्या मागचं काय की बऱ्याचदा आपण पुणे म्हटलं की पाट्या बऱ्यापैकी समोर येतात, तर मग याचा हे कसं लक्षात आलं लोकांमध्ये की आपण या पद्धतीनं गेलं पाहिजे असं?
आता पुणे शहर तुम्ही बघितलं तर पाट्यांसाठीच प्रसिद्ध आहे.
हा,
हां, आणि एक लोकशाहीमध्ये आपण जगतोय तर वैचारिक स्वातंत्र्य मला पण आहे. मी माझ्या देशाच्या पंतप्रधानाला मी एक सामान्य नागरिक मी प्रश्न विचारले त्यांना, मी माझा तो अधिकार आहे, संविधानाने मला तो अधिकार दिला आहे आणि मी त्यांना विचारलं. त्यामध्ये मी काही सुरुवातीला मला लोकांनी विचारलं तू घाबरला का नाही, म्हणलं आता घाबरण्यासारखं काय आहे, आपण लोकशाहीमध्ये असतो, आपलं वैचारिक स्वातंत्र्य आपल्याला, आपण आपले प्रश्न मांडू शकतो ना, आणि ते आपण मांडले.
हम्म. आता जर या पद्धतीने जर गेलं तर बऱ्यापैकी याच्यावरती पोलिसांची कारवाई वगैरे होते का किंवा झाली का?
नाही, अजिबात नाही झाली. पोलिसांचं म्हणणं हेच होतं की आता जमाव जमेल, जमाव जमला, प्रत्येक वेगळ्या वेगळ्या विचाराचे लोक जमावामध्ये असतात आणि जमावाला क्राऊडला चेहरा नसतो. उगीच कोणी आलं, चुकीच्या प्रवृत्तीचे लोक आले, तुला इजा झाली काय, परत वरतून प्रेशर आम्हाला पडेल, त्यापेक्षा तू इथं बस. त्यांना मी स्टेटमेंट दिली आणि मग जशी सभा झाली, मोदी साहेबांचं जसं भाषण झालं तसं त्यांनी मला सोडून दिलं. काही एक कोणत्या प्रकारचा गुन्हा नाही दाखल झाला, काहीच नाही.
आता बऱ्यापैकी असंही देखील कम्युनिस्टच्या माध्यमातून असं बोललं जातं की बऱ्याचदा हा विरोधी पक्षाचा असेल किंवा असं, यामध्ये काय आहे का तथ्य तसं?
ते काय झालं बरं का, सुरुवातीला म्हणजे माझे तुम्ही अकाउंट चेक केलं, Instagram असो फेसबुक असो, पवार साहेबांसोबतचे जुने रील्स वगैरे वगैरे आहे. काही लोकांनी तर असं म्हणलं, अरे पवार साहेबांचा माणूस,
असंच मी ऐकलं गेलं म्हणून हा प्रश्न विचारला गेला नाही.
अरे पवार साहेब खूप मोठे माणूस आहे आणि मी कोणत्या पक्षाशी करंटली तर निगडीत नाहीच आहे, हां, आणि मला कोणी सांगितलं नाही, हे माझ्या मनातले विचार होते आणि ते मी व्यक्त केले.
बेरोजगारीचा मुद्दा त्याच्यामध्ये मांडला.
बेरोजगारीचा मुद्दा असा होता, माझ्या मित्रांनी बी बरेच बोलले, अरे तू बेरोजगार कसा? माझे म्हणजे टेम्पो आहे माझ्या स्वतःचा, त्यासोबत माझा थोडाफार डेकोरेशनचा व्यवसाय, स्वतःचा माझं मटेरियल आहे, तर माझा व्यवसाय चालू असतो. बट बेरोजगार हा मुद्दा मी ह्यासाठी टाकला कारण त्यामुळं माझ्या एकट्याचा प्रश्न नाही सॉल्व्ह होणार आहे. त्यामुळं माझ्यासारखे जे हजारो बेरोजगार तरुण आहे ना माझ्या महाराष्ट्रामध्ये, त्यांच्यासाठी मी तो बेरोजगार हा शब्द टाकला.
यानंतर जर पाहिलं तर म्हणजे तुम्ही या म्हटले की मी कुठल्याही राजकीय पक्षाशी निगडीत नाहीये, भविष्यामध्ये आपण राजकारणामध्ये गेलं पाहिजे याच्याबद्दलच्या म्हणजे काय की राजकारणामध्ये एंट्री करायची तर मग आपण या स्टाईलने जाऊ असा कधी
हां, अजून तरी तसा काही विचार नाही आहे, बट भविष्यात तरुणांनी राजकारणामध्ये यायला पाहिजे. कारण आपणच राजकारण निग्लेक्ट केलं तर हे गुंड प्रवृत्तीचे लोक राजकारणामध्ये त्याने ते आपल्याला शासन करतील. पेक्षा शिकलेल्या लोकांनी राजकारणात आलं तर त्याचा इम्पॅक्ट चांगला पडेल या काळामध्ये.
यानंतर आता एका सभेसाठी तुम्ही बॅनरबाजी केली, यानंतर भविष्यामध्ये असं काही चित्र दिसणार आहे का? म्हणजे काय की हा प्रश्न विचारण्यामागचं कारण काय की तुम्ही जे बॅनर लावले ते एका वेगळ्या विषयाचे होते, वेगळ्या मतलब वेगळ्या पाट्या होत्या, त्या बॅनर वेगळे होते. आणि जर पाहिलं तर की आत्ता जे काय पंतप्रधान आहेत त्यांनी खूप सारं काम केलं तरी देखील ती बॅनरबाजी झाली या हिशोबाने विचार.
पंतप्रधानांनी काम केलं त्याबद्दल मी खुश आहे त्यांच्याबद्दल, त्यांचं मी अभिनंदन करतो. त्यांनी धार्मिक गोष्टी केल्या, मंदिरं बांधली, मला त्यांचा अभिमान आहे. राम मंदिरासाठी मला स्वतःला अभिमान आहे, कारण मी एक राम भक्त आहे. माझे तुम्ही इन्स्टा I D बघा, रा राम मंदिर अयोध्येला जावा, बावीस तारखेला रामाची मूर्तीची प्राण प्रतिष्ठापना झाली ना, आत्ता माझ्याकडे स्वतःची ती राममूर्ती आहे सात फुटाची, मी तुम्हाला माझ्या रीलमध्ये दिसेन बे का.
मी स्वतः राम भक्त आहे, मला अभिमान आहे त्या गोष्टीचा. पण जेव्हा मुद्दा माझ्या महाराष्ट्राचा, माझ्या मराठी माणसाचा येतो ना, मी हे प्रश्न विचारणारच त्यांना.
तुम्ही बोलत असताना सांगितलं की जर माझा मराठी माणसाचा प्रश्न असेल किंवा महाराष्ट्राचा प्रश्न असेल तर मी बोलणारच. तर मग मराठी माणसाविषयीची जी तळमळ आहे किंवा ज्या गोष्टी आहेत त्या अशा फक्त बॅनरबाजीतून सॉल्व्ह होतील का असं वाटतं?
नाही, अजिबात नाही. बट हा तर एक मार्ग मला सुचलं की आज देशाचे पंतप्रधान आपल्या इथे येत आहेत, तर एक छोटासा मेसेज त्यांच्यापर्यंत जायला पाहिजे. बॅनरबाजी तर हा मुद्दा सॉल्व्ह नाही होणार बॅनरबाजीमुळं. जी मनात इच्छा होती की बाबा आपल्यावर अन्याय होतोय, त्याचा आवाज आपण उठवला पाहिजे, आणि जे बोलणारे तेच ऑलरेडी तिकडे जाऊन बसले. आलं का लक्षात तुमच्या? जे बोलणारे ना, आपण जे निवडून दिले तेच त्यांच्या थ्रू त्यांच्याकडे जाऊन बसले. तर आता आवाज उठवणार कोण? तर जेव्हा अन्यायाचं प्रमाण वाढतं ना, तेव्हा मग माझ्यासारख्या तरुणांना पुढे यावं लागतं.
त्यानंतर मग राहुल गांधीची देखील सभा झाली, त्यानंतरच काही तिथं काय बॅनरबाजी तेव्हा झाली
हां, ते मला नाही माहिती.
नाही? तुमच्याकडून झाली का? तुमच्याकडून झाली का?
नाही नाही, आता प्रत्येकाला विरोध करत बसले तर लोक मला येडा म्हणतील. <laughs>
तर ते एका विषय.
हां,
सध्याची राजकीय परिस्थिती पाहता एक शिकलेला तरुण म्हणून काय वाटतं?
बघा राजकीय परिस्थिती बघ, करेक्टली.
म्हणजे कुठल्या पक्षाशी नाही म्हणणार आहे मी.
हां, राजकारण एवढं गलिच्छ झालं नाही सध्याला. कोण कोणत्या पक्षात जाईन, सकाळी उठून बघत तर रात्री या पक्षात होता, सकाळी उठून बघत तर दुसऱ्या पक्षात जातोय. तर विचारधारा नाही राहिली. राजकारण कसं पाहिजे, आपल्या विचारांनी विचारांची लढाई आहे. विचारांच्या लढाईसोबत आपण समाजाच्या मूलभूत गरजा आहे त्या पुरवल्या पाहिजे. आणि आत्ताचा जो प्रचार चालू आहे लोकसभेचा, जी सत्ताधारी पार्टी आहे, ते मुद्द्यांचं काय बोलतच नाही आहे, मुद्द्याचं बोलतच नाही आहे. मूलभूत गरजा ज्या आहे ना, तुम्ही मान्य आहे, तुम्ही खूप सारी कामं केली, धार्मिक कामं केली, सगळ्या गोष्टीची कामं केली, पण त्यामुळे माझ्या घरातली चूल नाही पेटणार आहे. आलं का लक्षात तुमच्या? माझ्या महिन्याचं राशन माझ्या घरात नाही येणार आहे. माझ्यासारखे बेरोजगार तरुण आहे, आपल्या महाराष्ट्राचा उपयोग व्हायला लागले, गुन्हेगारी वाढतीये, व्यसन वाढते. अलीकडच्या काळात तुम्ही बघितलं असेल पुण्यामध्ये कितीतरी जागी काय काय ते वेगवेगळ्या प्रकारचं व्यसनाचं ते सापडलं आपल्याला, हं? ते वाढतंय. म्हणजे आपला महाराष्ट्र कुठं चाललंय, कोणत्या दिशेने चाललंय, देशाला दिशा दाखवणारा महाराष्ट्र आहे. पण आज महाराष्ट्राची दिशा बघा काय झाली आहे. पॉईंट आला का लक्षात?
हां, तर तसं जर पाहिलं ना मग कुठलाच पक्ष असा एकनिष्ठ राहिलेला नाही असंही पाहिलं जातं.
म्हणून तर माझ्यासारख्या तरुणांना पुढे येऊन आपले विचार मांडायची गरज पडते ना आता, कारण कोण राहिलेलेच नाही आवाज उठवणार.
भविष्यामध्ये कसं पाहता, भविष्य कसं असलं पाहिजे एकंदरीत स्वतःचं देखील, आणि जर आपण बाकीच्या तरुणांशी जर काळजी करत आहे किंवा काही त्यांच्याबद्दलचं काहीतरी आपण आवाज उठवला पाहिजे असं म्हणताय, तर त्याबद्दलचं काय?
त्या दिवशीचा जो सगळा सीन झाला त्यानंतर मला अनेक तरुणांचे कॉल कॉल आले, प्रत्येक जिल्ह्यातनं आले, महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यातनं म्हटलं तरी चालेल की मला कॉल आले, अजूनही येते.
तर त्या तरुणांची तळमळ आहे, बाबा आपण पुढं यायला पाहिजे, आपण चळवळ मोठी केली पाहिजे. पण आता पुढं जाऊन असं होतंय की आपण आवाज उठवला तर आपल्यालाच कुठेतरी उद्या आत नको टाकायला, अशी परिस्थिती. तरुण घाबरते, मोठमोठ्याला आतमध्ये जाते. त्यांनी त्यांचे काय त्यांचे कारवाई असेल ते मला नाही माहिती, बट लोक घाबरते आता. दहशत दडपशाही असते ना, त्याकडे आपण वाटचाल करतो.
त्याची कधी भीती वाटते की असं?
भीती वाटली, सुरुवातीला भीती वाटली. आणि मी कोणत्या माझ्या जवळचा मित्र जो रात काल संध्याकाळी माझ्यासोबत होता त्याला बी नव्हतं सांगितलं की मी असं करणार आहे. हा फक्त एका पत्रकाराला मी सांगितलेलं आहे, तेव्हा उद्या काही झालं तर पत्रकाराला पत्रकारा थ्रू ते व्हायरल होईल. फक्त एक पत्रकाराला माहिती होतं, बाकी कोणालाच नव्हतं माहिती. माझ्या मनात तो विचार आला आणि मी ठरवलं की करायचं म्हणजे करायचंच. रात्री आम्ही बॅनर लावले, दोन तीनच्या दरम्यान बॅनर लावले आम्ही रात्री. आणि सकाळी सहा वाजता जाऊन आम्ही पहिले व्हिडिओ काढले आणि सकाळी साडेसात वाजता ते अपलोड केले. सकाळी आठला बघितलं तर तुम्हाला ते हेडलाईनला होते, लोकशाहीला सगळ्यात पहिले दाखवलं. लोकशाहीनंतर मग साम टी व्हीला आलं, जय महाराष्ट्राला आलं, ए बी पी माझावाल्यांनी मला कॉल केला, त्यांनी माझी अलका टॉकीज चौकामध्ये बाईट घेतली. त्यानंतर मग चौकीतनं मला साहेबांचा कॉल आला आणि चौकीतनं मला काही त्यांनी काही हे नाही केलं, त्यांनी मला वागणूक चांगली दिली, त्यांनी काय मला म्हणजे कोणत्याच प्रकारे मला हट नाही केलं. मला अनेक नेत्यांचे कॉल आले, माझे सहकारी माझ्यासाठी चौकीमध्ये आले, बरेच बरेच काय काय घडलं त्या दिवशी.
आता ऑब्व्हियसली जर एखाद्या व्यक्तीविषयी तुम्ही देशाच्या पंतप्रधानाविषयी तुम्ही जर अशी बॅनरबाजी करताय तर ऑब्व्हियसली ह्या गोष्टी होणार आहेत, भाग वेगळा.
हां,
बट जे अपोजिशनला जी लोक आहेत त्यांची कॉल आली
नाही आले, कोणाचा नाही आला, कोणाचा.
तुम्ही आता बोलताना विचार म्हणलेत की मला काही
राजकीय लोकांचे कॉल आले, बट ते त्या पक्षाशी निगडीत नव्हते, ते जे आले ते दुसऱ्या पक्षाच्या लोकांना.
असं कुठल्या पक्षाचा माणूस म्हणून तुम्ही इथे काम केलेलं नाहीये?
नाही, अजिबात नाही. आणि मला करायचं बी नाही. मला माझी विचारधारा जपायची. कारण अलीकडच्या काळात तुम्ही बघताना तर आपला महाराष्ट्रामध्ये नाही का पुरोगामी महाराष्ट्र, आपला जो विचारधारा आहे ना आपली, ती तुकाराम महाराजांनी शिकवलेल्या समानतेची, ज्ञानेश्वर महाराजांनी शिकवलेल्या, शिवाजी महाराजांनी समानते आम्हाला शिकवले. हां, जातभेद मानायचं नाही. बट अलीकडच्या काळात वेगळी विचारधारा इथे रुजवली जाते, वेगळे महापुरुष इथे निर्माण केले जाते, ते आम्हाला मान्य नाही. महाराष्ट्रावर काही सुलतानी संकट नवीन नाही आहे. मी इतिहास चावून बघा, आत्तापर्यंत अनेक वेळा महाराष्ट्रावर सुलतानी संकट आली आणि फितुरी पण झाली, फितुरी पण काही नवीन नाही आहे. पण महाराष्ट्र कधी या सुलतानी संकटाला बळी पडला नाही, कायम त्याला आसमानच दाखवलं आहे. मग आता अनेक राजवाटे आले, मुघल आले, इंग्रज आले, आदिलशाही आली, निजामशाही आली, बरेच आले, पण महाराष्ट्र आहे तसाच आहे आणि कायम तसाच राहणार. कारण इथं शिवछत्रपती आहे, तो तसाच राहणार आहे. इथं मला शाहू फुले आंबेडकरच पाहिजे. इथं जे शिवरायांच्या प्रेरणेने विचार चालतात ना, ते शाहू फुले आंबेडकर आम्हाला पाहिजे. म्हणजे त्यासोबत आमचे सावरकर देखील आमचेच आहे, लोकमान्य टिळक बी आमचे, जेवढे महापुरुष आमच्या महाराष्ट्राचे आहे ना, ज्यांनी महाराष्ट्रासाठी कार्य केले ते आमचे. तुम्ही उगीच दुसरीकडचे महापुरुषांना आमच्या डोक्यावर नका बसू.
मध्ये तरी सावरकर आला होता पाहिला?
अजून तरी नाही पाहिलं, कारण कामाचा लोड असल्यामुळं गेले दिवाळीला लास्ट पिक्चर बघितला, त्यानंतर अजून पिक्चर मी
तुम्ही एकीकडे बेरोजगार पण म्हणताय आणि एकीकडे कामाचा लोड असल्यामुळे.
मी तुम्हाला मागाशी सांगितलं, बेरोजगार मी का टाकलं? कारण ते मला मुद्दा हायलाईट करायचा होता. बेरोजगार माझे चालू असतात काही ना काही, माझं चालू असतं कामामध्ये. माझं एक दोन वर्ष बघितलं, पहिलं बघितलं तर माझं मार्केटला हॉटेल होतं, ते थोडं लॉसमध्ये गेलं, ते बंद पडलं. त्यानंतर मग गणपतीमध्ये मी माझं डेकोरेशनचा व्यवसाय होता, त्यामध्ये थोडं लॉसमध्ये गेलो. धंद्यामध्ये चालूच असतं, मायनस प्लस चालूच असतं. मग त्यानंतर
एकंदरीत घरची पार्श्वभूमी काय?
घरची पार्श्वभूमी, वडील रिक्षा चालवून शेती करतात. आमची मम्मी जी आहे ती बँक ऑफ महाराष्ट्राचं ग्रामीण रोजगार, जे म्हणजे ग्रामीण भागातल्या लोकांना रोजगार भेटला पाहिजे, त्यांना ते आर्ट अँड क्राफ्ट या विषयामध्ये ते क्लासेस घेतात. असं घरची पार्श्वभूमी.
म्हणजे घरची कुठली राजकीय अशी?
राजकीय नातेवाईक आहे, पण त्यांची विचारधारा वेगळी, माझी विचारधारा वेगळी.
बरोबर, म्हणजे पक्ष वेगवेगळे.
हो, आत्ता तरी.
पुढे परत पुढे परत राजकारण काय आता बऱ्यापैकी काय आहे की आपण काहीतरी सध्या सोशल मीडिया आहे म्हणून आपण काहीतरी करतोय, आपल्याला उचललं गेलं पाहिजे या हिशोबाने खूप सारे तरुण वर्ग या अशा याच्यामध्ये येतो.
तसं काही नाही, नाही अजिबात नाही. मला म्हणजे काही आता सारखंच ते करत बसायचं नाही. मला माझा आवाज उचलायचा होता, मला माझे विचार मांडायचे होते, ते मांडले. आता पुढचं अजून तरी काही प्लॅनिंग नाही आहे. तर परत मला वाटलं की माझ्या महाराष्ट्र अन्याय होतोय, तर परत मी आवाज उचलला माझा.
असा एकंदरीत फक्त एकटाच एक लढा घेऊन, लढा म्हणण्यापेक्षा एक विचार घेऊन, एक
विचार घेऊन, हां, जसे जसे तरुण जुळत जातील चळवळ अजून मोठे होत जाईल. अजून पुढचे प्लॅनिंग्स आहे भरपूर, बट मला नाही वाटत ते आता आपण एक्झिक्यूट केलं पाहिजे.
प्रत्येक वेळी आपण राजकारणांना नाव ठेवतो निवडणूक आल्यावरती, तर आपण देखील नंतर राजकारणाविषयी काय फार असं काय बोलत नाही किंवा त्यांना आपण जाब विचारत नाही. जेव्हा आपल्याला ते मत मागलं तेव्हाच आपण त्यांना बोलतो किंवा आपण सोशल मीडियावरती बसल्या बसल्या टिप्पणी करतो त्यांच्यावरती. असं काही हे चुकीचं वाटत नाही का?
काही लोक अशी वागतात की त्यांच्यावर टिप्पणी करणं गरजेचं असतं ना, कारण ते काल मी एका नेत्यावर टीका केली आणि त्यालाच आज जवळ घेऊन बसले, त्यासोबतच सत्तेमध्ये आलोय. त्याला अर्थ काय? विचारधारा काय झाली तुमची, तुमचे ध्येय होते, धोरणं होते, त्याचं काय झालं? काल रात्रीपर्यंत तो दुसऱ्या पक्षात होता, सकाळी उचलून बसला दुसऱ्या पक्षात, त्याला काय अर्थ आहे का?
दहा कुठले बॅनर होते, म्हणजे पोस्टर्स कुठले होते ते?
एक होता सगळ्यात पहिला, राज्यपालांनी त्यांच्या प्रवक्त्यांनी महाराजांचा एकदा अपमान केला होता, त्यांच्या मंत्र्यांनी कर्मवीर भाऊराव पाटलांचा बाबासाहेबांचा अपमान केला होता, त्याबद्दल प्रश्न विचारला. निर्यात बंदीचा हा फार मोठा प्रश्न आहे. आता करंट सिच्युएशनला बघितलं बघायला गेलं
त्यांनी ती निर्यातबंदी उठवली आता.
आता उठवली ना, इलेक्शनच्या तोंडावरच उठवली ना. हा, निर्यात बंदी असो, महागाई, बेरोजगारी, ते स्वतंत्र बाकीच्या विषयावरच बोलतात, त्यासाठी तो मुद्दा होता. विचारधारेचा मुद्दा होता, शिवस्मारकाचा मेन मुद्दा होता. कारण काय आलं, जेव्हा त्यांनी शिवस्मारक बांधलं तेव्हा माझ्यासारखा सामान्य शिवभक्त खूप खुश होता. माझ्या महाराजांचं स्मारक होणार आहे आता समुद्रामध्ये. तुम्ही त्यांच्या घाईघाईमध्ये भूमिपूजन केलं, भूमिपूजन केलं, पण त्यानंतर अडलं कुठं? त्यानंतर जगातलं सगळ्यात मोठं स्टेडियम झालं, जरा बोललं भाऊ पटेल यांचा पुतळा झाला.
कारण तुम तुमच्याकडे सगळे परमिशनच होत आहे, मग महाराजांसाठी का नाही? भावना दुखवतात ना वाघ नका आणू महाराजांचे म्हणले, तेव्हा मी आम्ही शिवभक्त सगळे खुश झालो की वाघ नका येतील महाराजांचे. त्याच्यानंतर काय झालं, म्हणजे तुम्ही फक्त गाजर दाखवायचं काम करता का? हां, असं भाग आहे.
एवढे बॅनर अजून कुठले बॅनर होते?
अजून महाराष्ट्रात दिल्लीसमोर झुकत नाही, तो एक ठळक अक्षरामध्ये तो बॅनर लावलेला मी, तो एक होता.
त्याला कंटेंट रायटर कोणी होतं की स्वतःचेच?
स्वतःच सगळ्यांना वाटतंय की ह्याने लिहून दिलं असं नाही, ह्याने लिहून दिलं असं. अरे माझ्याकडे माझे विचार आहे, मी माझे विचार एकदम प्रखरपणे मांडू शकतो आणि मी मांडले ते. माझ्यामध्ये रक्तामध्ये माझ्या आंबेडकर आहे, मी वारंवार बोलतो माझ्या रक्तात आंबेडकर आहे, ते माझ्या मागं खंबीरपणे उभे आहे. जसे देव देव असतात ना, देवाचे आपल्याला आशीर्वाद असतात, तसे शाहू फुले आंबेडकर हे माझे देव आहे, ते खूप जागृत आहे, त्यांचं संविधान माझ्या मागं भक्कमपणे उभं आहे.
आपण बऱ्याचदा नाव घेताना, हा शेवटचा प्रश्न असेल याच्यामध्ये, नाव घेताना आपण शाहू फुले आंबेडकर असं म्हणतो, पण कधी आपण शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र म्हणतो, पण आपण छत्रपतींचा महाराष्ट्र कधी असं राजकारणी लोक असेल किंवा आता तुमच्या दोन्ही देखील आलं नाही, याच्या मागची काय कारण?
मी माझा एक बॅनर वाचताना त्यामध्ये मी लिहिले शिवछत्रपतींच्या विचारांनी प्रेरित शाहू फुले आंबेडकर विचारधारा. शाहू फुले आंबेडकर जे आहे ना त्यांच्या विचारांनीच प्रेरित आहे ना, त्यामध्ये ते इन्क्लूड झाले. तर वारंवार महाराजांचं नाव म्हणजे असं नाही म्हणत की वारंवार महाराजांचं नाव घेणं गुन्हा आहे, बट ते एक टॅगलाईन झाली. टॅगलाईन जशी आपण यूज करतो ना शाहू फुले आंबेडकर, मी काही पुन्हा मला महाराजांचा अपमान नाही करायचा. मी महाराजांचा
नाही, मी तुमच्या वस्तू नाही म्हणत आहे की राजकारणी लोक आहेत किंवा खूप सारे भाषण करताना आपण सहज म्हणून जातो की हा शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे,
मला माझ्या मित्रांनी विचारलं, मित्रांनी विचारलं, ते बोलण्यात ते एक बोली भाषा झाली आहे की शाहू आंबेडकर.
पण बऱ्याचदा आपण महाराजांचं नाव घेत नाहीत.
बट माझा एक बॅनर वाचताना तुम्ही त्यावर मी ठळकपणे लिहिले, शिवछत्रपतींच्या विचारांनी प्रेरित, त्यांचेच विचार ते पुढे चालवत आहे ना. आणि तुम्ही बघितलं ना, हे जे महापुरुष होते, शिवाजी महाराज असतील, संभाजी महाराज असतील, शाहू फुले आंबेडकर असतील. शिवाजी महाराजांचा जन्म कधी सोळाशे तीस ते सोळाशे ऐंशी, पन्नास वर्ष. संभाजी महाराज सोळाशे सत्तावन्न ते सोळाशे एकोणनव्वद. आपले महात्मा फुले आले अठराशे तेवीस ते अठराशे नव्वद. शाहू महाराज आले त्यांचं अठराशे चौऱ्याहत्तर ते एकोणीसशे बावीस. बाबासाहेब आले अठराशे एक्क्याण्णव ते एकोणीसशे छप्पन. म्हणजे यांचे अल्पायू होते, म्हणजे त्यांनी सत्तर वर्षाचे पूर्वी त्यांचं आयुष्य नाही गेलं. जर तेच आयुष्य जर त्यांचं सत्तर पंच्याहत्तर वर्षापर्यंतचं असतं ना, तर आज ही जात भेदभाव जो आहे ना आपल्या महाराष्ट्रामध्ये तो राहिला नसता, हा माझं मत आहे. कारण बाबासाहेबांनी धर्मांतर केलं ना ते एकोणीसशे छप्पनला केलं चौदा ऑक्टोंबरला, आणि बाबासाहेबांचं महापरिनिर्वाण झालं सहा डिसेंबरला एकोणीसशे छप्पन साली. तर दीड दीड महिन्याचा काल ऑलमोस्ट त्यानंतर भेटला. त्याचा एवढा इफेक्ट आहे की आज कितीतरी लोक धर्मांतर केलं आणि बौद्ध धर्म स्वीकारला. जर हेच बाबासाहेबांचं आयुष्य त्यानंतर एक दोन वर्ष जरी धर्मांतरानंतर चाललं असतं तर तुम्ही विचार करा प्रसार किती केला असता बाबासाहेबांनी धर्माचा. हे माझं म्हणणं आहे.
आपल्या विचारांशी निगडीत काही जर ऑडियन्स असेल, ते पाहत असेल तर त्यांना काय सांगाल?
माझं सगळ्या ऑडियन्सला किंवा माझ्यासारख्या युवकांना हे सांगणं आहे की आपलं महाराष्ट्र जपा. ते काय करताय तुम्हाला म्हणून का एक आयडिओलॉजी चेंज करायला लागली महाराष्ट्राची. जे आपला हा पुरोगामी आणि जात भेदभाव न मानणारा हा महाराष्ट्र आहे. मूवीज दुसऱ्या कोणत्या तरी राज्यातली संस्कृती आपल्या इथं बसवायचा प्रयत्न त्यांचा चालू आहे, तो सफल होऊ देऊ नका. आपले विचार जपा, आपला महाराष्ट्र जपा. मुंबईत कसे त्यांनी लोक मुंबईचे जे महत्त्व आहे आर्थिकरित्या असो किंवा प्रत्येक अँगलनी ते कमी करायचं चालू आहे, ते होऊ देऊ नका. कारण जेव्हा संयुक्त महाराष्ट्र झाला मुंबईसह, ती झळ त्यांना जी पोचली ना ती आग अजून त्यांची चालू आहे आणि हे सगळं त्यासाठीच चालू आहे, हे लक्षात घ्या. मुंबईचं आणि महाराष्ट्राचं महत्त्व कसं कमी करायचं त्यांच्या दिवसरात्र तोच कट चालू आहे आणि तो आम्हाला यशस्वी होऊच नाही द्यायचा.
नक्कीच तुम्ही देखील या विषयावरती चर्चा केली, फक्त बॅनर लावून थांबले नाहीत, चर्चा देखील तुम्ही या ठिकाणी आलात त्याबद्दल मी hashtagvaiyaktik या चॅनलकडून खूप खूप धन्यवाद देईल. आणि तुम्हाला तुमच्या काही विचारांच्या काही पुढे घेऊन जात आहे त्यासाठी मी तू शुभेच्छा देईल. Thank you.